शुभविवाह या मालिकेच्या 6 ऑगस्टच्या भागामध्ये आकाश मनोभावे पूजा करत असतो आणि तो आता सांगत असतो, काहीही झालं तरी माझ्या भूमीला शुद्धीवरती आणायचं काम हे तुझं आहे भगवंता, असं म्हणत तो आता शिवशंभूच्या पिंडीचं आराधना करत असतो, अभिषेक करत असतो आणि काहीही झालं तरी भूमीला शुद्धीवरती येण्यासाठी अखंड अभिषेक तो चालू ठेवत असतो. आजी सुद्धा प्रार्थना करत असते. त्यावेळेला तिकडे रघुकाका येतात. तर रघुकाका विचार करतात, काहीही झालं तरी मालकीणबाईंच्या सोबत फक्त रागिणीबाई साहेब आहेत आणि आकाश बाबांना मला तिकडे पाठवायला पाहिजे, कारण मी तिकडे गेलो तर त्या रागिणीबाई साहेब मला तिकडून हकलून लावतील, त्यामुळे आकाश बाबांनीच तिकडे जायला पाहिजे. म्हणून रघुकाका येतात आणि आकाश बाबा तुम्ही एक काम करा ना, तुम्ही वरती जा ना, मालकीणबाईंना तुमची गरज आहे, त्या शुद्धीवरती आल्यावरती त्यांनी तुम्हाला पाहिलं नाही तर त्या अस्वस्थ होतील, म्हणून तुम्ही जा ना, त्यांच्यासोबत राहा. याच्यावरती आकाश म्हणतो, नाही, मी न अभिषेकच घालणार आहे, मला आता भूमीला बरं करण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं मी करणार आहे. अभिषेक पूर्ण होऊन भूमी जोपर्यंत शुद्धीवरती येत नाहीये तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, मी इथेच अभिषेक करत राहणार आहे. भूमीला शुद्धीवरती महादेवाला आणावंच लागेल, असं म्हणत आता इकडे आकाश ठामपणे आपलं मत मांडत असतो आणि ठामपणे तो आता अभिषेकच करत असताना रघुकाका म्हणतात, पण तिकडे तिकडे जा ना तुम्ही, त्या एकट्या आहेत. यावरती आकाश म्हणतो, नाही, आत्या आहे ना तिकडे. रघु काका मनातल्या मनात विचार करतात, आत्या तिकडे आहे, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे, असा विचार करत रघु काका आता मात्र इकडे आजीकडे येतात आणि आजीला पण सांगण्याचा प्रयत्न करतात, पण आजी सुद्धा तेच उत्तर देते की आकाश जप करतोय म्हणून. तर नंतर मग रघु काका थोडेसे अस्वस्थ होतात आणि इकडे आता रागिणीचा प्लॅन असतो की इकडून प्रशांतला बाहेर हाकलायचं, म्हणून ती आता इशारा करत अभिजितला म्हणते, अभिजित अरे काय रे, तू औषध आणायला चालला होतास ना? अभिजित म्हणतो, अगं आई हे बघ, मला ना कंपनीतून इम्पॉर्टंट कॉल आलाय, म्हणजे तिकडे आकाश नाहीये, तू नाहीयेस, कोणीही तिकडे नसल्यामुळे मला तिकडे जावं लागेल. अरे अगं खूप महत्वाची मीटिंग आहे ना, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल, काय करू? यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे तू जा बरं तिकडे. अरे पण ती औषधं भूमीची, ती औषधं आणायची होती ना, त्या औषधांचं काय करायचं? यावरती पौर्णिमा म्हणते, नाही नाही, भूमिताईला औषधं मिळणं अगदी गरजेचं आहे आणि ही औषधं आणण्यासाठी कुणाला तरी जायलाच पाहिजे. त्यावेळेला प्रशांत म्हणतो, मी जातो, द्या मला ती औषधांची लिस्ट, मी तिकडे जातो. असं म्हणत प्रशांत हातामध्ये ती लिस्ट घेऊन आता औषधं आणण्यासाठी निघतो. तोपर्यंत इकडे रागिणी आणि अभिजित पौर्णिमा यांची कारस्थानं सुरू होतात. प्रशांतला तिकडून पळवून लावल्यावरती इकडे आता रागिणी सांगते, हे बघ, तो प्रशांत गेलाय खरा, पण तो कोणत्याही क्षणी परत येऊ शकतो, आपल्याकडे फार काही वेळ नाहीये, आपल्याला थोड्याच वेळामध्ये हे काम करायला पाहिजे. म्हणजे भूमीला शुद्ध आल्यावरती तिला कितपत काय सगळं आठवतंय हे सगळं जाणून घ्यायला पाहिजे. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं जण खाली जा, खाली गेल्यावरती तुम्ही दोघं जण आता मात्र खालून कुणी वरती येत नाहीये ना, या सगळ्याचा पाहणी करा, या सगळ्यावरती लक्ष ठेवा, असं म्हणत रागिणी आता इकडे दोघांना खाली पाठवते. तोपर्यंत आता भानुशालींना रागिणीने जे काम दिलेलं असतं ते काम करण्यासाठी भानुशाली आता इकडे येतात आणि त्यांचा असिस्टंटला बोलवतात आणि ते म्हणतात, हे महाजन गारमेंटची एक टेंटेटिव्ह फाईल आहे, या फाईलमध्ये काही जे क्लॉज आहेत ते मी सगळे इकडे नोंद केलेले आहेत, पण ते क्लॉज मोठे कसे करायचे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, सगळं नेस्तनाबूत झालं पाहिजे, असं म्हणत आता आकाशला उद्ध्वस्त करण्यासाठी इकडे रागिणीने भानुशालींना आणि भानुशालींने एका तिसऱ्याच इन्कम टॅक्स ऑफिसरला सुपारी दिलेली असते. आता या सगळ्यामध्ये तो माणूस म्हणतो, सर तुम्ही सांगताय खरं की ही फाईल माझ्या हातात देऊन असं असं करा, पण मला नाही वाटत हे इतकं साधं सोपं सरळ होईल, हे जरा कॉम्प्लिकेटेड वाटतंय. यावरती भानुशाली म्हणतात, ठीक आहे, किती कॉम्प्लिकेटेड आहे हे, इतके लाख रुपये घेतल्यावरती कॉम्प्लिकेशन्स निघून जातील का, असं म्हणत पैशाने भरलेली बॅग त्या ऑफिसरला, लालची ऑफिसरला देऊन आता भानुशाली त्याला बरोबर आपल्या बाजूने फितवून घेतात. तो म्हणतो, हो सर, इतके असतील ना तर नक्कीच मी आता हे काम तुमचं करून दाखवतो, असं म्हणत तो आता ते पैसे घेतो, पैसे घेऊन ताबडतोब कामाला लागायला निघतो. तोपर्यंत इकडे आता आकाशचा अभिषेक चालू असतो आणि रघु काका अस्वस्थ असतात, कारण प्रशांत सुद्धा खाली गोळ्या आणायला गेलेला असतो. मग रूम मध्ये फक्त रागिणी आहे हे त्यांना माहिती असतं, त्यामुळे ते अस्वस्थपणे येरझाऱ्या घालत असताना आकाशचा अभिषेक चालू असतो. अचानक आकाश अभिषेक करता करता थांबतो. अभिषेक करता करता आकाश थांबल्यावरती मग मात्र आता इकडे रघु काका आणि आजी म्हणतात, काय झालं? आकाश म्हणतो, मला असं वाटतंय भूमी शुद्धीवरती आली. यावरती आजी म्हणते, अरे भूमी शुद्धीवरती आली तर आपल्याला रागिणी निरोप पाठवेल ना, आणि खरंच भूमी शुद्धीवरती यायला लागली असते. त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, ए भूमी उठ ना, भूमी भूमी, असं म्हणत ती आता भूमीला नक्की काय आठवलंय या सगळ्याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आकाशला मनातून वाटायला लागतं की नाही नाही, तिकडे भूमीला माझी गरज आहे. तेवढ्यात आजी म्हणते, आकाश तू का बरं हे सगळं थांबवलेस, म्हणजे विधी करायचे, तू कर ना अभिषेक. आकाश म्हणतो, आजी मला असं वाटतंय की भूमीला शुद्ध आले. यावरती आता रागिणीचा मेसेज येतो अभिजितला, भूमीला शुद्ध आलेली आहे, पण मी सांगेपर्यंत कुणालाही तू वरती येऊ देऊ नकोस. यावरती मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, मग आता काय करायचं, यांना अडवायचं तरी कसं? त्यावरती अभिजित म्हणतो, काहीही झालं तरी आत्ता सध्या यांना वरती जाऊ द्यायचं नाहीये, काय करायचं ते मी बघतो. तोपर्यंत रागिणी भूमीला उठवते. भूमीला कितपत काय आठवलंय याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करते आणि भूमी, ए बाळा बोल ना, किती तुला काय काय आठवलं, नक्की तुला काय आठवलंय, काय बोलायचंय तुला, बोल ना. अगं काय झालं, अचानक थोडी चक्कर येऊन का पडलीस? पण भूमी काहीच बोलत नाही, ती फक्त आकाश आकाश इतकंच बोलत असते. त्यावरती रागिणी म्हणते, अगं ते नरहरी बुवांना सोडायला आकाश जरा कोपऱ्यापर्यंत गेलेला आहे, तू काळजी करू नकोस, तुला जे काही हवंय ना ते तू मला सांगू शकशील का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणते, नाही म्हणजे मला हेच सांगायचं आहे की आत्ता ज्या वेळेला मी कीर्तन ऐकत होते ना त्यावेळेला मला असं वाटत होतं की नरहरी बुवा जी गोष्ट सांगतायत ना ती गोष्ट माझीच आहे. रागिणी म्हणते, तुझी? अगं कसं शक्य आहे ती तुझी गोष्ट असणं? त्या गोष्टीमध्ये काय सांगितलं होतं की त्या राजाची मानसिक अवस्था बरोबर नव्हती. अगं असं कसं शक्य आहे? त्यावरती भूमी म्हणते, राहून राहून मला त्या गोष्टीतली राणी मात्र मीच वाटत आहे. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अगं तू तर राणीच आहेस, पण त्या गोष्टीतली नाही, तू महाजन परिवाराची आकाशची राणी आहेस. त्यावरती भूमी म्हणते, नाही पण मला असं वाटतंय की कुठेतरी ही कथा माझ्यासोबत रिलेट करते. त्यावरती रागिणी म्हणते, ए बघ, या कथेमध्ये आणि तुझ्यामध्ये काहीही साम्य असण्याचं कारणच नाहीये. तुला मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे तू बघ ना, त्यांनी काय सांगितलं की आकाशची मनस्थिती म्हणजे त्या राजाची मनस्थिती बरोबर नव्हती. तू जेव्हा पहिल्यांदा आकाशला भेटलीस तेव्हा तो किती राजबिंडा दिसत होता, किती राजबिंडा होता, आणि त्याचबरोबर त्याने अख्खी आपली महाजन इंडस्ट्री सांभाळली होती ना. तू त्याला पाहिलंस पहिल्यांदा तेव्हा त्याची मानसिक स्थिती तुला बरोबर नाही का वाटली? त्यानंतर त्याने काय सांगितलं की दोघं जण एकमेकांच्या पहिल्याच भेटीत प्रेमात पडले. अगं तुझी आणि आकाशची पहिली भेट ही कधी विचित्र होती, आठवतंय का तुला? तू आणि आकाश एकमेकांसोबत भांडत होतात, भांडत, आठवतंय का तुला? असं म्हणत आता मात्र रागिणी तिला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून भूमीला असं वाटावं की ही आपली कथा नाहीये. इकडे आकाश म्हणतो, आजी मला असं वाटतंय की भूमीला शुद्ध आले, माझ्या मनातून असा आवाज येतोय की भूमीला शुद्ध आले, मला जायला पाहिजे, भूमीला माझी गरज आहे. आता अभिजित विचार करतो, आईने तर ह्याला थांबवायला सांगितलंय, कसं थांबवू मी याला? म्हणून आता अभिजित म्हणायला लागतो, आकाश अरे थांब, तू कुठे चाललास? म्हणजे असं अर्धवट अभिषेक सोडून जायचं नसतं. आजी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करते की आकाश अभिषेक सोडून तू जाऊ नकोस. यावरती आकाश म्हणतो, नाही आजी, भूमीला माझी गरज आहे, मला तिकडे जायलाच पाहिजे. आणि आकाश उठतो. अभिजित त्याला खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि आकाश अरे असं काय करतोयस, हे बघ मी पौर्णिमाला पाठवतो, पौर्णिमाला वरती पाठवतो, ती बघेल. आणि तशी ही आई आहे ना, तुला काय वाटतं भूमीला शुद्ध आल्यावरती आई तुला सांगणार नाही का? अरे आई ताबडतोब तुला निरोप पाठवेल, त्यामुळे सध्या अभिषेक पूर्ण कर, असा अभिषेक अर्धवट ठेवून जायचं नसतं. आकाश म्हणतो, नाही अभिजित, अरे आत्ता मला गेलंच पाहिजे, मला ना भूमीला भेटायलाच पाहिजे. अभिजित अडवण्याचा प्रयत्न करतो पण आकाश काही अभिजितला आटपत नाही. अभिजितला धक्का देऊन आकाश धावत पळत भूमीला भेटायला निघतो सुद्धा. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते, हे बघ बाळा, तुझ्यामध्ये काहीही साम्य नाहीये, म्हणजे फक्त एक साम्य आहे मात्र खरं, म्हणजे त्या तीन बहिणी त्या तीन राजा आणि त्याच्या दोन भावांच्या सोबत लग्न केलं, इतकंच साम्य. कधी कधी एखादी गोष्ट सोबत सारखी असेल ना तर आपल्याला असं वाटतं की ही माझीच गोष्ट आहे, होतं आपल्यासोबत असं कधीतरी, तसंच तुझ्यासोबत झालेलं आहे, पण ही गोष्ट तुझी असूच शकत नाही असं म्हणत रागिणी मुद्दाम भूमीला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करते. आणि तुला एक गोष्ट सांगू का मी, म्हणजे जर का तू आकाशला हे सांगितलंस ना तर तो खूप डिस्टर्ब होईल. म्हणजे बघ ना, त्याला आधीच इतकं स्ट्रेस आहे, म्हणजे कंपनीचा स्ट्रेस आहे आणि घरात अजून तुझी तब्येत बिघडले म्हणून स्ट्रेस आला तर कसं चालेल? नाही ना सांगणार तू आकाशला काही की तुला ते आपल्या रिलेटेड वाटतंय म्हणून. यावरती भूमी म्हणते ठीक आहे आत्या, तुमचं म्हणणं मला पटतंय, जर का या सगळ्यामध्ये आकाशला त्रास होणार असेल तर मी आकाशला कोणतंही सत्य सांगणार नाही असं म्हणत बिचारी भूमी या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणीच्या तावडीमध्ये पुन्हा अडकते किंवा भूमीला सगळं आठवलंय आणि ती रागिणीला आपल्या तावडीत अडकवते असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. तोपर्यंत आकाश धावत पळत येतो. भूमी भूमी तुला शुद्ध आली? यावरती रागिणी नाटक करत म्हणते अरे आकाश बाळा, तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, मी तुला आत्ता बोलवायलाच खाली येत होते. तोपर्यंत भूमीला शुद्ध आली. आकाश खरंच भूमीला शुद्ध आलेली आहे. मग आकाश भूमीच्या जवळ येतो, साधारण अंदाज घेण्याचा प्रयत्न करतो की हिला कितपत काय आठवलेलं आहे, पण जास्त तिला स्ट्रेस द्यायचा नाही हे पण त्याच वेळेला त्याने मनाशी पक्क ठरवलेलं असतं. त्यामुळे आकाश काहीच बोलत नाही. पण आता इकडे रागिणी म्हणते अरे मी तिला विचारण्याचा खूप प्रयत्न केला, मी विचारत होते की तुला काही आठवतंय का, तर तिला स्ट्रेस यायला लागला म्हणून मी तिला काही काही बोलले नाही. बघ बाबा तू पण जरा जपून कर असं म्हणत रागिणी मुद्दाम घाबरवून आकाशला सोडते. त्यावरती आता मात्र इकडे रघु काका हे ऐकत असतात आणि मालकीणबाईंनी काहीतरी केलेलं आहे म्हणूनच आता ह्या रागिणीबाई साहेबांनी काहीतरी केले म्हणून मालकीणबाई काही बोलायला मागत नाहीत हे रघुला अचूक समजतं. तोपर्यंत भूमीला आकाश म्हणतो काय झालं भूमी तुला, तू अशी एकदम घाबरली का होतीस, काही झालंय का? यावरती भूमी म्हणते आकाश मला ती कथा असं म्हणत भूमी काही सांगणार तितक्यात तिला रागिणीचं बोलणं आठवतं आणि ती बिचारी गप्पच बसते. आकाश म्हणतो बोल ना, तुला काही आठवलं का? भूमी म्हणते काही नाही असं म्हणत भूमी बिचारी आता हे सगळं सांगण्याच्या ऐवजी ती काहीही न बोलता शांत बसून राहते, जेणेकरून आकाशला त्रास नको. पण इकडे आकाशला त्रास देण्यासाठी रागिणीने वेगळा डाव रचलेला असतो. ज्या वेळेला ऑफिसमध्ये राजा काका आकाश हे असतात त्यावेळेला इन्कम टॅक्स ऑफिसर येऊन तोडफोड करतात. राजा काका म्हणतात काय हवे तुम्हाला, तुम्ही आम्हाला जर सांगितलं तुम्हाला काय हवे तर आम्ही तुमची नक्कीच मदत करू ना, काय करताय तुम्ही हे? यावरती इन्कम टॅक्स ऑफिसर काहीही ऐकायला तयार नसतात, ते तोडफोड करत असतात. आणि अशातच आता मात्र तिथे समोर असलेली एका भिंतीवरती हातोड्याने वार केले जातात. भिंत तोडल्यावरती आतून पैसे निघतात, सगळ्यांना धक्का बसतो. हे काम रागिणीचं असतं मुद्दाम आकाशला अडकवायला. मग इन्कम टॅक्स वाचवण्याच्या किंवा इन्कम टॅक्सला फसवण्याच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये आरोपामध्ये आकाशला पोलीस स्टेशनला पकडून नेण्यात येत असतं आणि मागून आता भूमी आता आकाश, आकाश, मी तुला वाचवणार असं म्हणत भूमीला आता मागे धावताना काही गोष्टींची आठवण यायला लागते. असंच आकाशला याच्या आधी सुद्धा पोलीस स्टेशनला एकदा नेलेलं असतं. आता भूमीची स्मृती परत येणार का आणि रागिणीला अद्दल घडवणार का, पाहणं रंजक ठरणार.